समाजाचं एक विघटन चाललेलं आहे.
सातारा जिल्हा संत रोहिदास चर्मकार संस्था सातारा हे अ, संस्था रजिस्ट्रेशन असून दोन हजार आठला रजिस्ट्रेशन झालेले आहे. तेव्हापासून म्हणजे त्याच्या आधीपासूनच संत रोहिदास जयंती उत्सव हा साजरा मोठ्या प्रमाणात केला जातो. आम्ही ही संस्था रजिस्ट्रेशन करून सर्व ऐकाना ऑडिट वगैरे ह्या संस्थेचं व्यवस्थित होत असतं आणि ह्या कार्यक्रमाला गेल्या आता बावीस ते पंचवीस वर्ष आम्ही करत असून संत रविदासांचे विचार लोकांपर्यंत पोहोचावे, संत वाणी लोकांच्यापर्यंत पोहोचावी या, या उद्देशानं समाज एकत्र चर्मकार यावा आणि आपले सुखदुःख एकत्र मिळून वाटावे ह्या उद्देशानं संत रविदासांची वाणी आणि विचारसरणी आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं या माध्यमातून काम करते संघटना आमची. मी या संस्थेचा संस्थापक असून या संस्थेचे अध्यक्ष अ, अमित शिंदे संगम महुली हे आहेत आणि मी संस्थापक नितीन चव्हाण. आमचे सर्व सहकारी जे सदस्य आहेत ते आम्ही सर्व मिळून व आमचे हितचिंतक मित्रमंडळी हे सर्व आम्हाला या कार्यक्रमाला सर्वतोपरी मदत करतात. मा माननीय शिवाजीराजे भोसले साहेब, अ, बांधकाम मंत्री व लातूर पालकमंत्री यांनी आम्हाला या कार्यक्रमाला सहकार्य केले. त्याबद्दल या सर्व लोकांचं मी ज्यांनी ज्यांनी मदत केलं, सहकार्य केलं आणि आम्हाला प्रेरणा दिली, साथ दिली, त्याबद्दल मी सर्व अ, लोकांचं आणि आभारी आहे. त्याचप्रमाणे अ, ह्या संत रोहिदास अ, संस्थेच्या वतीनं अ, जिल्हा पुरस्कार फक्त आपण सातारा जिल्ह्यामध्ये हीच संस्था देते आणि हा संस्थेचा पुरस्कार माननीय अ, सो सत्वशिला अ, अशोक विधाते कोरेगाव यांना या वर्षीचा पुरस्कार सर्वानुमते एक बॉडीच्या मीटिंगमध्ये अ, मंजूर होऊन त्यांचे ऐकाना जे कार्य सामाजिक कार्य आहे त्या कार्याला द- स्मरून म्हणजे विचार करून त्यांना हा देण्यात आलेला आहे सन्मानपूर्वक शाल, श्रीफळ आणि शिल्ड. त्याबद्दल परत एकदा मी या संत रोहिदास जयंती उत्सवाच्या निमित्तानं आज सर्वांचे अ, मी आभार मानतो आणि सर्वांना अ, संत रोहिदास जयंती उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.